पोलिसांच्या चकमकीत मृत पावलेला बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा मृतदेह ठाण्यात तसंच कळव्यात दफन करण्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विरोध दर्शवलाय. ठाण्यात किंवा कळव्याच्या पवित्र भूमीत अक्षयचा मृतदेह दफन करण्यात येऊ नये यासाठी मनसेच्या वतीनं कळवा पोलिसांना गुरुवारी पत्र दिले. त्याचा मृतदेह त्याच्या गावी पुरवण्यात यावा अशी मागणी मनसेनं केली. पुरावे नष्ट होऊ नयेत म्हणून अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यात येणार आहे अशी माहिती या प्रकरणात अक्षयच्या वडिलांनी दिलेले वकील अमित कटारनवरे यांनी दिली. भविष्यात काही पुरावे लागले तर मृतदेह पुन्हा बाहेर काढता येईल, मात्र अक्षयच्या आईवडिलांना त्याचा मृतदेह दफन करण्यासाठी जागा मिळालेली नाही. मुलाला न्याय मिळवून द्यावा अशी त्यांच्या कुटुंबियांची भावना आहे. कुटुंबाचीच ही भावना आहे की अक्षयचा मृतदेह दफन करण्यात यावा, त्यामुळे मृतदेहाचा दहन न होता तो दफन केला जाणार आहे. त्यामुळे आता अक्षयचा मृतदेह दफन करण्यासाठी पोलिसांसह नातेवाईकांनी जागेचा शोध सुरू केलाय. मनसेचे ठाणे शहर उपाध्यक्ष सुशांत सूर्यराव यांनी कळव्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना यासंदर्भात पत्र दिले. या पत्रात त्यांनी अक्षयचा मृतदेह कळव्याच्या भूमीत दफन करण्यास नागरिकांचा आणि मनसेचा विरोध असल्यानं त्याचा मृतदेह कळव्यात दफन करू देणार नसल्याचं म्हटलं आहे. जर या ठिकाणी मृतदेह दफन करण्याचा प्रयत्न केला तर नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा मनसेनं दिलाय.